तर नमस्कार मित्रांनो, तुमचं आम्ही झो कोकणचं या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण गावी डे मकर डेकोरेशन स्पर्धा भरवल्या होत्या, तर त्यासाठी आपण एक नवीन व्हिडिओ बनवलेला आहे.
संगीताने रंगली ही रात, कोकणात माझ्या गौरी गणपती सणात, कोकणात माझ्या गौरी गणपती सणात.
तर मित्रांनो, आपण पहिल्यांदा बघणार आहे अक्षय शिवगण यांचं डेकोरेशन.
अ, माझं नाव अक्षय शुगर आणि यावर्षी आपण डेकोरेशन स्पर्धा घेतल्या होत्या. तर मी हे आता डेकोरेशन बनवलंय. अ, तर विषय असा होता की जेव्हा मुंबईकरी एक दिवस अगोदर इथे येतो, गावाला येतो आणि त्याच्यामध्ये त्याला भरपूर काय करायचं असतं, पण त्याला जास्त काही करता येत नाही. तर मी हे साधं सिंपल असं डेकोरेशन केलेलं आहे. अ, तर जास्तीत जास्त म्हणजे काय करता येईल, तर असे पडदे लावले पारंपरिक, अ, थोडं लाइटिंग म्हणून हे सोडलंय, तोरण सोडलंय आणि पाठी आपले श्लोक असे लिहिले. त्याच्यामध्ये मी श्लोक लिहिले, गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, गणपती स्तोत्र, अ, मोरया मोरया मी बालताने.
धन्यवाद अक्षय शिवगण, खूप चांगली माहिती दिली. त्यानंतर डेकोरेशन बघणार आहोत ज्योती शिवगण यांचं.
नमस्कार, मी ज्योती शिवगण. अ, आम्ही एकविरीचा गाभारा करण्याचा प्रयत्न केला आहोत. चांदीचं गाभारा करून मुखवटा, प्रॉपर साडी वगैरे नेसवून, दागिने वगैरे घालून गणपती बाप्पाच्या मागे एक देखावा म्हणून आम्ही एकविरीचा देवारा आम्ही उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. मुखवटा आणून त्याच्यावरती अशी प्रॉपर साडी वगैरे, ज्वेलरी वगैरे घालून आम्ही एक थीम दाखवली आहे.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दाना लागुनी, त्रिविध तापाची करावया झाडणी, त्रिविध तापाची करावया झाडणी.
धन्यवाद ज्योती शिवगण, खूप चांगली माहिती दिली. त्यानंतर डेकोरेशन बघणार आहोत आपण वैभव शिवगण यांचं.
नमस्कार, माझं नाव वैभव शिवगण आणि मी दोन हजार पंचवीसचे घरगुती डेकोरेशन बनवलं आहे. त्याच्यामध्ये मी पंढरीची वारीची थीम बनवली आहे आणि पंढरीची जी वारी निघते त्याच्यावरती मी पूर्ण डेकोरेशन केलेलं आहे. याच्यामध्ये मी जास्तीत जास्त पुठ्ठ्यांचा वापर करून हे सगळं बनवलेलं आहे. याच्यामध्ये एक मंदिर दाखवलं आहे जे विटांचं बनलेलं आहे पूर्ण आणि त्याच्या त्याच पूर्णच्या पूर्ण विटा ज्या मी बनवायच्या पुठ्ठ्याने पूर्ण बनवलं आहे. विठ विठोबाचं एक हे दाखवलंय थीम, ज्याच्या थ्रू गणपतीचं बॅकग्राऊंड मी क्रिएट केलंय आणि इथे ह्या साईडला तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली त्यांचं दाखवलं आहे, त्यांचे फ्रेम दाखवले. म्हणजे जी वारी सुरू होते, जी आमची रथापासून सुरू होते ते मंदिरापर्यंत, ही आमच्या म्हणजे मकराची जी थीम आहे ती पंढरीची वारी पूर्ण मी या मकर डेकोरेशनमध्ये दाखवली आहे.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला.
खूप छान वैभव, तू पण चांगलं डेकोरेशन बनवलंस. वारीची थीम दाखवलं होतात, खूप छान. त्यानंतर आपण डेकोरेशन बघणार आहोत कुंदन शिवगण यांच्या घरातून. माहिती सांगणार आहेत प्रिया शिवगण, त्यांचं आपण डेकोरेशन बघूया.
नमस्कार, अ, माझं नाव सौ प्रिया शिवगण. अ, यावर्षी आम्ही अ, मराठीची थीम घेऊन थोडंसं डेकोरेशन केलं होतं. अ, या ह्याच्यामध्ये सगळा कागदाचाच वापर केला आहे. अ, महाराष्ट्र अ, महाराजांची प्रतिमा दिली आहे, कारण की महाराजांमुळेच मराठी आपण टिकलेलं आहे. अ, मराठी म पासनं मंदिर, र पासनं तुतारी म्हणजे आणि तलवार आणि अ, आपला अ, कलम आणि ठ पासनं अ, ढाल द्यायचा प्रयत्न केलाय. आणि अ, आता कसं मराठी जास्त करून आपण अ, थोडे थोडे इंग्रजी शब्द करून अ, त्याची मिसळ करून टाकली. तर आमचं हेच ध्येय होतं की थोडं आपलं मराठीची शान अजूनही तशीच राहावी आणि सगळ्यांनी अ, याच्यापुढे मराठीचा अ, अ, मराठीच सगळ्यांनी बोलावी, अख्ख्या महाराष्ट्रात अ, तीच अ, प्रथा चालू ठेवावी. आपल्या मुलांना, आपल्या अ, छोट्या छोट्या मुलांना सुभाषित कथा, अ, ज्या ज्या मराठी अ, आपण विसरत चाललो आहोत, त्या सगळ्या शिकवायला सुरुवात करावी, अ, एवढीच इच्छा म्हणजे याच्यातनं व्यक्त करायची होती.
अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. राष्ट्रभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
धन्यवाद वहिनी, खूप छान माहिती दिली तुम्ही आम्हाला. त्यानंतर आपण डेकोरेशन बघणार आहोत अरुण शिवगण याचं.
नमस्कार, माझं नाव अरुण अशोक शिवगण. मी ganpati decoration केलं आहे. थीम ठेवलं आहे पर्यावरण. अ, पर्यावरणामध्ये मी सर्व मेन मेन सुविधा दाखवले. पाणी वाचवा, पाणी अडवा. या साईडला इथे लिहिलेलं आहे की झाडे लावा, झाडे जगवा. आणि निसर्ग हा अन- अनमोल जीवन हे त्यावर लिहिलेलं आहे फक्त. आणि मेन म्हणजे आपल्या गावामध्ये पाणी टिकत नाही, त्यासाठी मी इथे धबधबा दाखवला आहे. त्यामुळे पाणी तुम्ही साठवू शकता. इथे एक तलासारखं सा- तयार केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही पाणी अ, साठवून ते पाणी तुम्हाला बारा महिने वापरू शकता. याचा मी पूर्णपणे ते धबधबा एक दाखवलेला आहे. पण साईडला झाडे लावली की पाणी अजून राहते, तो ते प्रकार पण दाखवले आहेत. साईडने झाडे लावले, त्यामुळे पाणी जास्त वेळ टिकून राहिलं म्हणून. आणि मागे सर्व डोंगर दाखवले.
स्वर संगीताने रंगली ही रात, स्वर संगीताने रंगली ही रात, कोकणात माझ्या गौरी गणपती सणात, कोकणात माझ्या गौरी गणपती सणात.
धन्यवाद अरुण, खूप मस्त डेकोरेशन बनवलं आहेस तू पण. अं, डोंगर दऱ्यांची थीम दाखवलेच आणि एक मेसेज दिलेस त्यामधून, पाण्याचा, डोंगर दरे, पाणी अडवा, पाणी जिरवा याचा. खूप छान. त्यानंतर आपण डेकोरेशन बघणार आहोत विजय शिवगण्याचं.
नमस्कार, माझं नाव विजया शिवगण. हे आम्ही यावर्षी अ, विठ्ठलाचं डेकोरेशन बनवलं आहे. म्हणजे विठ्ठलाच्या रिलेटेड काय काय जे असतं ते. हा जो विठ्ठल आहे तो आम्ही न्यूजपेपरचा बनवला आहे. न्यूजपेपरचा म्हणजे न्यूजपेपरला पाण्यामध्ये भिजवून त्याच्यामध्ये फेविकॉल घालून अ, बनवलंय आम्ही. त्याला प्रॉपर त्याची फुलमूर्ती केले आणि अ, त्याला कलर वगैरे करून असं केलं. पाठीमागे हे आम्ही न्यूजपेपरचे जे आमचे जुने पेपर होते त्यांचे न्यूजपेपरचे सगळे अ, त्याचे गोळे करून त्याला कलर केले, जेणेकरून ते स्टोन वाटले पाठीमागे. पाठीमागे हे अ, थर्माकोलचे मंदिर उभारले दोन, त्याच्यावरती दोन शिंदे दाखवले. आम्ही हातीच केले सगळे आणि त्याला कलर केलं. आणि मग हे विठ्ठलाचं. आणि मग आम्ही वार वारकरी म्हणजे आम्हाला प्रॉपर वारकरी नव्हते दाखवायचे, आम्हाला अ, फक्त असंच दाखवायचं होतं की एक विठ्ठलाच्या रिलेटेड वारकरी असे दाखवायचे होते, म्हणून आम्ही थर्माकोलची मूर्ती दाखवली. ते आमचे छोटे छोटे सगळे मंदिर आहेत, इथे तुळशी वृंदावन आहे आणि आमची ही मोठी पीओपीची आहे.
धन्यवाद विजया, खूप चांगली माहिती दिली तू पण. त्यानंतर आपण डेकोरेशन बघणार आहोत नागेश शिवगण्याचं.
नमस्कार, मी नागेश शिवगण आणि माझा देखावा आहे या औदुंबराचं झाड, त्याचबरोबर हे समर्थांची बॅक साईडला मूर्ती आहे आणि ही भिंत, अशी ही एकमेव अशी माझी सजावट आहे. आणि ह्या नॅचरली पारंब्या दाखवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ह्या वेली आणि हा पाठीमागचा एक डोंगर भाग असा सजावटीचा आहे.
मागू नको आधार, शोध तुझ तू दार घालून.
धन्यवाद नागेश, खूप छान माहिती दिलीस. मस्त डेकोरेशन बनवलं होतं तुही. त्यानंतर आपण डेकोरेशन बघणार आहोत संकेत शिवगण याचं.
नमस्कार, माझे नाव संकेत वसंत शिवगण, भांबेड कोळेवाडी. यावर्षी आम्ही गणपती सणानिमित्त ऑपरेशन सिंदूरमध्ये वापरल्या गेलेल्या एस फोर हंड्रेड ब्रह्मोस मिसाईलचा देखावा सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आम्ही हे डोंगर बनवण्यासाठी जुने कार्डबोर्ड वापरले आहे. हेच शस्त्र वापरून भारताने पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी ठिकाणे विध्वस्त केली. आणि हे ढग बनवण्यासाठी आम्ही जुन्या उशीचा कापूस वापरला आहे. जर तुम्ही हे बघत असाल तर हा चंद्र नाही तर सिंदूर आहे. तर आम्ही या देखाव्यातून हा संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे की भारत फक्त इशारा देत नाही तर कारवाई देखील करतो. धन्यवाद.
खूप छान संकेत शिवगण, तू पण मस्त एक डेकोरेशन बनवलं आहेस. ऑपरेशन सिंदूरचा थीम दाखवला होतास, खूप छान, मस्त वाटलं डेकोरेशन बघून. तर मित्रांनो, यानंतरची माहिती तुम्हाला संकेत शिवगण देईल, तो तुम्हाला सांगेल, आलेले तीन नंबर तुम्हाला सांगेल कोणते आहेत ते.
तर या स्पर्धेसाठी तीन ट्रॉफ्या आहेत. अ, त्या ट्रॉफ्या आपले वाडी प्रमुख सचिन शिवगण यांच्याकडून मिळाले आहेत. व आपले स्पर्धेला अ, स्पर्धेमध्ये तीन क्रमांक काढणार होतो, प्रथम, द्वितीय व तृतीय. तर या स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे महेश गजानन शिवगण. तर यांना सन्मानित करतील श्यामसुंदर शिवगण.
इकडे इकडे घ्या. हा मारतो फोटो मार, लाईट नाही मार, लाईट मारा.
तर तसेच या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला आहे अरुण अशोक शिवगण. यांना सन्मानित करतील महादेव शिवगण. तसेच या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक
कोण कोण कोण?
वैभव प्र- प्रभाकर शिवगण.
अरुण एक
हे स्पर्धेचे पर- प्रथम वर्ष असून सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. व यापुढे सचिन शिवगण आपल्याला माहिती देतील.
आता तर आताची जी झालेली स्पर्धा ही एक पारदर्शक प्रमाणे अं, म्हणजे पारदर्शक वृत्तीने पार पाडण्यात संकेत शिवगण हा यशस्वी झाला, त्याबद्दल आम्ही वाडीतर्फे त्याचा आम्ही आभार व्यक्त आणि हा कार्यक्रम आजचा संपला असं मी जाहीर करतो.
ही मकर स्पर्धा भरवण्याचं संपूर्ण कार्य संकेत शिवगण जातं, कारण या त्यानेच ही संपूर्ण मकर डेकोरेशन स्पर्धा भरवली होती आणि त्याचा खूप मोठा प्रतिसाद त्यामध्ये होता. त्यामुळं धन्यवाद संकेत, तूही खूप मेहनत घेतलीस, सर्व पार्टिसिपेट तयार केलेस डेकोरेशनसाठी आणि छान वाटलं व्हिडिओ बनवून. धन्यवाद. तर मित्रांनो, ही मकर डेकोरेशनची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.